नमस्कार, मी Smita sabale तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत करते. आज आपण आलो आहे राजेश्वर येथे. हे ठिकाण राहुरी खुर्द येथे आहे. येथे महादेवाचे मोठे मंदिर आहे. हा परिसर अगदी भव्य आहे आणि भरपूर झाडे लावलेले आहेत. त्याचप्रमाणे येथे दत्त दिगंबराचेही मंदिर आहे. येथील वातावरण अगदी प्रदूषण विरहित आहे. हे मंदिराचे मुख्य प्रवेशद्वार आहे. बाहेर नंदी आहे. आतमध्ये मध्यभागी महादेवाची पिंड आहे. आणि महादेवाच्या आवडते धोत्र्याचे फळ त्यांना अर्पण करत असतात. याच्या समोरच गणपतीचे मंदिर आहे. तसेच ज्ञानेश्वरांचेही मंदिर आहे. त्याचप्रमाणे गजानन महाराजांचेही मंदिर आहे. ही मूर्ती माझे वडील बंडेश कुमार शिंदे यांनी त्यांचे वडील बाळासाहेब तात्यासाहेब शिंदे यांच्या स्मरणार्थ अर्पण केली होती. तसेच विठ्ठल रुक्मिणीचेही मंदिर आहे. माझे आजोबा बाळासाहेब शिंदे यांनी त्यांच्या आईवडिलांच्या स्मरणार्थ येथे विटा अर्पण केल्या होत्या. हे दत्त दिगंबर आणि संतोषी मातेचे मंदिर आहे. तसेच अष्टविनायकाच्या मूर्तीही ठेवलेल्या आहेत. बाहेर गेल्यावर एका मोठ्या वडाच्या झाडाखाली देखील एक पिंड आहे.
एका झाडाखाली गणपती बाप्पाची मूर्ती आहे. हा परिसर अगदी भव्य आहे. या मंदिराच्या चारही बाजू झाडांनी वेढलेल्या आहेत. तुम्हाला हे मंदिर कसे वाटले ते कमेंट करून मला नक्की सांगा आणि ह्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद.